जय श्री बाई, माझी गाडी पडली बंद, अधू बसल्यावर बरं. आता आलो दवाखान्यात, गर्दी नाही एवढी औषधापेक्षा. पुष्पक एक गोळी आणि मलम दिला त्यांना लावायला हाताला आणि पायाला. आता जातो वावरात, शाळा समोरची दवाखाना. आजूबाजूला आजूबाजूच्या लोकायले मागितलं पाणी पण देऊन नाही राहिले. काय करतं, देत नाही. आता आपण आपलेच गद्दार आहे ना, मग काय फायदा आपल्याला मागून. आता तूर मस्त दिसून राहिली, पण फुलोरा पाहिजे त्याला, फुलोरा काहीच नाही आले. अशा तूर तूर तरी झाली पाहिजे, हरभरा नाही झाला तर, असं माझं म्हणणं आहे. आता आखरीच्या टोकापर्यंत जातो. बरेच दिवसानंतर वावरात आलो. सोयाबीन काढलं त्यापासून वावरातच नव्हतो आलो. पप्पा म्हणे वावरात जाऊन चक्कर मारू म्हणे, मी म्हटलं हो जातो. मग आता आलो वावरात आणि चक्कर गिक्कर मारा म्हटलं. लोकायले पाणी देऊन राहिले पण आम्हाला पाणी देऊन नाही राहिले. काय बोलता आपण, त्यांचं विहीर त्यांची बोर, आपण कोणी म्हणणारच सांगा. पहिले तर गाडी चालवूनच नाही राहिली ती माझी. भासा बसला जसं गाडी बंद पडून गेली, गाडी चालूच नव्हती होत. मग भाचा त्याच्या बाबाच्या गाडीवर गेला, मग गाडी चालू झाली. थोडा वेळ पाहिलं तिले, टाकी खोलून ठेवली ती, मग चालू झाली गाडी. चालू झाली तर मग गेलो दवाखान्यात पहिले. मी म्हटलं हात लय दुखते आपला आला, दवाखान्यात जाऊ म्हटलं. मग गेलो दवाखान्यात, दवाखान्यातून आलो तर वावरात. वावरातली तूर पाहून घ्या म्हटलं कशी आहे आणि कशी नाही. पाणी पाहिजे लेकाले, पहिले पाणी पाहिजे, पाणी भेटलं मग चांगलं होईल, नाही भेटलं मग काही इलाज नाही आपला. आता पाहू पाणी देते का नाही देत तर. लोकांचे निघाले हरभरे, आपलं बघत दिसते भोंगळं काम. तुरी अशीच आहे, तूर झाली पाहिजे, तूर झाली पाहिजे. आणि आता हे मस्त आहे, हे पाहून घ्या धुऱ्यावरची तूर, शेंगा पण आले. फवारा आला माणूस सांगे का बा ओम बसला म्हणे वावरात म्हणे. आता जातो ओमच्या वावरात, पाहतो त्यांना काय पेरलं काय नाही. आपण आलोच नाही ना, बऱ्याच दिवसापासून आलो नाही मी, आता येणंच नाही झालं. मग आता आज आलो तर म्हटलं चक्कर मारून पाहा म्हटलं जरासं. पप्पा म्हणून राहिले ते तीन दिवसांनी, तीन चार दिवसांनी पप्पा म्हणून राहिले ते. कुटारवाल्यानं कुटार नेलं नाही वाटतं बरोबर. त्या दिवशी आलतो पण तो म्हणे टाईम आहे म्हणे आले. पाहून घ्या कुटार असंच ठेवलं त्यानं, ट्रॅक्टरही बसला नसेल इथं. किती मोठं कुटार आहे, इकडे पण आहे कुटार. आपली तूर ह्या डाबरी गिबरीत गेली आहे, इकडे डाबरीत गेली आहे. पाहून घ्या किती गेली आहे डाबरीत. आता जातो ओमच्या वावरात, समोरचं ओमचं वावर.
वावरात बसलाय म्हणे तो. म्हटलं चला, पाणी देऊन राहिला म्हणे तो वावरात. त्याच्या वावरात विहीर नाही, पाणी कोणाचं घेतलं आणि कोणाचं नाही. तो लावून राहिला माझा तो ओम माहुरी हरभरा पेरला म्हणे त्यानं, निघाला हरभरा. किती पाणी झाले मला? फक्त तुरीला पाणी द्यायचं असलं तर एकच पाण्याची गरज आहे, एका एका पाण्याची गरज आहे फक्त. आता पाहू, म्हणतो काकाले, प्रदीप काकाले म्हणतो पाण्याचं दिलं तर ठीक, नाही तर मग हाय संजय भाऊ, त्याला विचारून पाहतो पाण्याचं. आता कोणी कामात नाही पडत आपल्या. ओमले भेटलं म्हणते पाणी, एक नंबर. ओमले पाणी भेटलं भाऊ. आता तुम्ही घरी नाश्ता बिष्टा करतो जरासं. गाडी लावली इकडे. तर भाई आता बसलो घरी, नाश्त्याला भेटलं हे. आपण म्हणतो नाश्ता करू घरी जाऊन. नाश्त्याला भेटलं हे. आईले उपास आहे, आईले उपास आहे तर मला हे देऊन दिलं. हे काय म्हणते दादानं फोन आलता मले, वायफाय आहे म्हणे बाराशे रुपयात. गाणे ऐकून आला तो. हे वायफाय वायफाय घ्यायला आलतो. व्हिडिओ अपलोड करायसाठी वायफाय पाहिजे ना आपल्याला. हे नवीन जुनं आहे, नवीन लावून देते तो रुपये दहा बसून आहे बाहेर. ते आपलं घर समोरचं. आणि आता माझ्या फोटो काढतो म्हणते तो. व्हेरीफाय चालू आहे फायबर लावासाठी. आणि सोमवारी लावतो म्हणते. मी म्हटलं एक महिन्यात लावा म्हटलं, डिसेंबर महिन्यात बरोबर पुरते म्हणे. आता पाहू काय म्हणते तो दादा. कोणाला जर सिम लागलं सांग जा. जिओचा मोबाईल आहे, जिओ भारत आणि सिम आहे साडेतीनशे रुपये सिम. जिओ भारत काय माहीत कितीचा आहे तो. जिओ डिजिटल लाईफ गणेश टॉप. तर भाई आम्ही चाललो आता कपडे आणायला आमच्या गावातल्या दुकानात. भाच्याचा वाढदिवस आहे अधूचा. चला जातो आम्ही कपडे आणायला. भाच्याच्या घरी आलो, अधूच्या घरी. हा अक्षय दादा फवारा मारायला चालला, मिनी ट्रॅक्टर. अक्षय भाऊ चालला फवारा मारायला. आणि आपला फॅन पा कशा हात देते. आदूचं घर. भाच्याले नेतो आता कपडे आणायला. उठला तो, चला जातो. तर भाई घेतलं भाच्याले. आणि अजून आता आपण कुठं चाललो?
चौकात.
चौकात चाललो. चला जातो आम्ही आता कपडे आणायला. काय म्हणते बा?
आणि गाई.
हाय गाईज म्हणते तो. चला जातो आता आम्ही कपडे आणायला. तर आता आम्ही निघालो. आणि हे चौक समोर राजचं दुकान आहे.
चला, या राज, विट्या आणि महेश. आत्ता आलो दुकानात, श्याम गारमेंट्स, अदूसाठी कपडे घ्यायले.
तुला काय म्हणणं आहे? जास्त पाहिजे.
नाही, बरोबर आहे. कोणता आवडते?
मामाची का पाहिजे पहिले.
मित्रांनो, अदूचा ड्रेस घेऊन झाला झाला तो फायनल.
पटकन आण जा.
आणि आता चालला घरी, माझ्या घरी जातो म्हणते तो.
आईले दाखवून, बाबाला दाखवून ड्रेस पटकन आण. परी गेली कुठे?
पहा कसा चालला तो, माझा ड्रेस म्हणते.
तुझ्यासाठी कसा आणला पाहू दे मले. पाहू दे कसा आणला.
कोण आणला रे?
अ, अ.
खोलून दाखवून आला तो आईले.
खोल ना माझ्या हातात दे ना कपडे.
हो, दे ड्रेस आणला हो तुझ्या मामानं.
दाखवून आला तुझ्या आईले तो.
मस्त आणला रे शर्ट, मस्त आहे बाबू. हो.
तो पाहून राहिला. लागते ना. हा, आम्ही तसंच केलं नव्हतं ना. तिथं घातला.
मस्त दिसून राहिला.
अरे बोलता आई गेलती का रे? ह्या काय म्हणते त्याला विचारते, आई गेलती का रे?
मस्त दिसून राहिला.
चांगली दिसू ना.
अदूचा ड्रेस, हा ड्रेस फायनल केला आम्ही गाईस.
चल बाबाला दाखवून ये.
आहे ना अदू? कसा दिसून आला अदू? चला, आम्ही अदूच्या बाबाला दाखवाले. अदूचे बाबा वरचं काम करून राहिले, टाईलचं काम चालू आहे. तर गाईस, आमच्या गावातले नळवाले काका पुरे गावातले नळ सोडते, घरोघरी जाऊन सांगते. आता चाललो घरी, जेवण खावण करतोय. फायनली ताट आलं समोर जेवासाठी आणि आता करतो जेवण. जेवायला आहे गोबीची भाजी आणि पोळी. समोर लागले टी व्ही. चला तर मी जेवण करतो. चला, मी आलतो बस स्टँडवर, आम्हाला मला भेटले रील स्टार, आमच्या गावातले रील स्टार अथर्व श्रीवास.
भाई लोग, इनको सपोर्ट करो तुम.
तर मित्रांनो, याले स याले फॉलो करा, शेअर करा, लाईक करा. आणि रुपेदा गिपेदा बसले इथं. आता जातो आम्ही घरी. चला, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला, भेटू पुढच्या मध्ये. धन्यवाद, thank you.